विकासजी, Beed मध्ये जे झालेलं आहे की जिल्हाध्यक्षांनी अजित पवारांबरोबर जाण्याची इच्छा व्यक्त केली, किंबहुना जवळपास घोषणा केल्यासारखंच आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल आपण?
कुणी इच्छा व्यक्त केली?
राजेंद्र वस्के, Beed जिल्ह्यातले. माफ करा, राजेंद्र मस्के.
नाही नाही नाही, असं काय कुठं असं काही कुठेही झालेलं नाही. अजून कुठल्याही जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्याही शहरामध्ये अजून निर्णय झालेला नाही, कारण जिल्हा परिषदांचा आणि महानगरपालिकांचा प्रोग्राम अजून लागलेला नाहीये. अद्यापर्यंत मतदारांची यादीवर काम करणं, बूथ कमिट्या तयार करणं किंवा उमेदवारांची चाचपणी करणं या संदर्भातलीच आमची तयारी चालू आहे. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या सगळ्या बैठका वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एकत्र बसून सुरू आहेत. त्याच्यामुळे महायुतीच्या पक्षाशी कुठेही तशी गरज पडणार नाही आमच्या पक्षाला, कारण आम्ही Beed जिल्ह्यातलं जे उदाहरण तुम्ही दिलं, तिथं आमचे खासदार निवडून आलेले, तिथं आम्हाला प्रसंगी स्वबळावर लढू शकतो आम्ही, परंतु महायुतीतल्या कुठल्याही पक्षाशी आम्हाला जाण्याची गरज वाटत नाही आणि गरज पण नाही.
बर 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 विकासजी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार. आता मी नवनाथजींकडे जाते. Navnath Ji, भाजपची अशी काही विशिष्ट भूमिका आहे का की कुठला पक्ष निषिद्ध आहे विशिष्ट, किंवा कुठल्या पक्षाबरोबरच सध्या निवडणूक लढवली जाईल, कारण नंतर आम्ही युती करू असं म्हणतायत मुख्यमंत्री, परंतु आत्ताचा काय स्टँड आहे?
महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष भारतीय जनता पार्टीला निषिद्ध आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti म्हणूनच निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. जिथं शक्य आहे तिथं आम्ही युती करू आणि जिथं शक्य नसतो, कारण कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, जिथं शक्य नाही तिथं मैत्रीपूर्ण आम्ही लढत करू. एक मात्र निश्चित की Mahayuti म्हणून आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असेल, म्हणजे मुंबई महापालिका असेल, Thane असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सर्व ठिकाणी आम्ही Mahayuti म्हणून जाण्याचा प्रयत्न करू आणि Mahayuti म्हणूनच जनतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. दुसरा प्रश्न तुम्ही असं विचारला होता की भारतीय जनता पार्टीने प्रभारी नियुक्त केले म्हणून तुम्हाला शंका आली. भारतीय जनता पार्टी याच निवडणुकीमध्ये फक्त प्रभारी निवड करत नाही, तर याआधी कुठलीही निवडणूक असो, भारतीय जनता पार्टीची एक प्रथा आहे, भारतीय जनता पार्टी शिस्तबद्ध पक्ष आहे, त्या ठिकाणची व्यवस्था नियंत्रित करण्यासाठी आमचे प्रभारी नियुक्त असतात. आता काही ठिकाणी युती झाली तर त्या प्रभारीचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याला फायदाच होणार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी तिथं काम करत असतील आणि आमची युती झाली तर तिथलं राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या दोन्ही पक्षाला त्याचा फायदा होईल आणि आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक सामोरं जाण्याचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचा आग्रह असेल आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तिथं जर काही युती झाली नाही तर तिथं आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. एकमेकांच्या विरोधात संघर्ष करणं, एकमेकांना शिव्या देणं हा प्रकार भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या पक्षामध्ये अजिबात होणार नाही. आमचा समन्वय असेल आणि ज्या पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की काही ठिकाणी जर का अशी परिस्थिती आली मैत्रीपूर्ण लढत करायची तरी पोस्ट इलेक्शन आम्ही मात्र Mahayuti म्हणून Maharashtra तल्या सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समिती, महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
बरं, राजूजी, तुम्हाला हा जो मुद्दा मांडलेला आहे गणेश नाईक यांना प्रभारी म्हणून नेमण्यावरनं नवनाथ बन यांनी, तो पूर्णपणे पटतोय का? कारण